नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभागामार्फत अत्यंत महत्त्वाची प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. वेटिंगवरती जे उमेदवार आहेत त्यांच्या नियुक्तीसंदर्भातचं हे प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये नेमकं या प्रसिद्धीपत्रकामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे जॉईनिंग संदर्भात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या भरती संदर्भात योग्य माहिती भेटेल. तर पहा, जलसंपदा विभागाच्या जी काही अधिकृत वेबसाईट आहे त्यावरती आपण व्हिजिट केल्यानंतर जी काही अपडेट आलेली आहे ते आपल्याला या ठिकाणी समजते. ठीक आहे, तर पहा, हा महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. आज दिनांक 28/11/2024 या ठिकाणी पाहू शकता, प्रतीक्षा यादीतील उमेदवारांच्या नियुक्तीबाबतचं हे महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. ही PDF आपण डाउनलोड करून घेऊया, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला डिटेल माहिती पाहावयास भेटेल. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे PDF download करून घेतलेलं आहे. यामध्ये महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागामार्फत हे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. जलसंपदा विभागाच्या गट ब अराजपत्रित गट क सरळसेवा पदभरती सन 2023 अन्वये सर्व परिमंडळीय स्तरावरील निवड यादी व प्रतीक्षा याद्या यामधील जलसंपदा विभागाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने सर्व परिमंडळ स्तरावरून महामंडळ, प्रदेश कार्यालय, मंडळ कार्यालयास नियुक्तीसाठी शिफारस केलेल्या करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार जी काही शिफारस करण्यात आलेले उमेदवारांची नावे आहेत, उमेदवारांपैकी जे उमेदवार संबंधित कार्यालयामध्ये कागदपत्र पडताळणीकरिता उपस्थित नव्हते, जे उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी गैरहजर होते, तसेच त्यांनी रुजू होण्यास इच्छुक नसल्याचे कळवलेले आहे. जे उमेदवार विहित मुदतीत रुजू झाले नाहीत, उमेदवार रुजू होऊन प्रतीक्षा यादी वैधतेच्या मर्यादेत राजीनामा दिला किंवा रुजू झाल्यानंतर सेवेच्या आवश्यक अटी आणि शर्ती पूर्ण करत नसल्याने प्रतीक्षा यादी वैधतेच्या मर्यादेत अपात्र ठरलेले आहेत. अशा जागा विद्यार्थी मित्रांनो वॅकंट राहिलेल्या होत्या आणि त्यावरती वेटिंगवरती जे उमेदवार आहेत त्यांना रुजू करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर पहा, अशा ठिकाणी उमेदवारांची संवर्गनिहाय माहिती घेऊन समांतर व सामाजिक आरक्षणानुसार प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबतची कार्यवाही सर्व परिमंडळ स्तरावरून करण्यात येत आहे. सर्व परिमंडळ कार्यालयातील प्रतीक्षा यादीमधील नियुक्तीसाठी शिफारस करण्याबाबतची कार्यवाही सुरू करण्यात आली असून नियुक्तीसाठी शिफारस यादी उमेदवारास व मंडळ कार्यालयास ईमेलद्वारे कळविण्यात येत आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमचं प्रतीक्षा यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला एकतर मेल चेक करत राहायचं आहे किंवा फोन कॉल्स येईल जलसंपदा विभागामार्फत, ते तुम्हाला अपडेट राहायचं आहे. ठीक आहे, ओके, सो जे काही अपडेट येत असतात मेलवरती येईल किंवा फोन कॉल्सद्वारे तुम्हाला कळवण्यात येणार आहे. ठीक आहे, सो ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे जलसंपदा विभागामार्फत. वेटिंग लिस्टच्या कॅन्डिडेटना या ठिकाणी संधी जी आहे ते देण्यात आलेली आहे. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील कमेंट्स करून नक्की विचारायचं आहे. आणि जर नवीन तुम्ही चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.